कागल तहसील निवडणूक विभागाच्या माध्यमातून मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षणाचा कार्यक्रम 25 जुलैपासून सुरू करण्यात येतोय. 25 जुलै ते 9 ऑगस्ट दरम्यान दावे हरकती निकाली काढण्यात येणार आहेत. तसंच नवमतदार नोंदणी, विशेष घटकांची मतदार नोंदणी आणि विशेष नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कागलमध्ये 25 जुलै रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात येणार आहे. तसंच नवमतदार नोंदणी आणि विशेष घटकांची मतदार नोंदणी केली जाणार आहे. 25 जुलै ते 9 ऑगस्ट दरम्यान दावे आणि हरकती स्वीकारण्यात येणार आहेत. दिनांक 27 आणि 28 जुलै तसंच 3 आणि 4 ऑगस्ट रोजी विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात नवीन नोंदणी, दुरुस्ती, वगळणी, नवमतदार नोंदणी, विद्यार्थी, दिव्यांग, महिला, तृतीयपंथी, वारांगना, बेघर, भटके आणि विमुक्त जमातीच्या व्यक्ती या दुर्लक्षित घटकांसाठी विशेष नोंदणी होणार असल्याची माहिती तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी दिली. 273 कागल विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी आगामी विधानसभा मतदार यादीत आपलं नाव तपासून किंवा नोंदणी करून घ्यावं असं आवाहन तहसीलदार वाकडे यांनी केलंय. यावेळी नायब तहसीलदार विनय कौलवकर, संदीप काळे उपस्थित होते.